नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी एक कॅमेरा पोलिसांसाठी एक अभिनव योजना नागरिकांच्या वतीने सहभागी व्हावे यासाठी आवाहन करण्यात आले होते, जेणेकरून शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने त्यांचा उपयोग होईल. आज त्या आवाहनास अनुसरून आज नागरिक जागृती मंच व सुंदर गजराज युवक मंडळ यांच्या वतीने पंचमुखी मारुती रोड, सुंदर गजराज चौक, पाथरवट गल्ली येथे 4 कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील मंडळींनी खर्चातून शहरामध्ये वेगवेगळ्या भागात कॅमेरे बसवून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहनही करण्यात आले. यावेळेस सांगली शहर DYSP Annasaheb Jadhav यांनी यावेळी पोलिसांच्या आवाहनास प्रतिसाद देऊन नागरिक जागृती मंचच्या वतीने कॅमेरे बसवण्यात आले, याचे त्यांच्या वतीने कौतुक करण्यात आले व आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी सांगली शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, श्री सतीश साखळकर, श्री रोहित कबाडे, श्री राहुल पाटील, श्री प्रमोद पाटील, श्री संदीप आरवडे, श्री हरीश शिंदे, श्री वैभव साखळकर, श्री श्रीधर आजगावकर उपस्थित होते.